या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये शक्तिरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी, कुळदेवीची उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा कालावधी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते. आणि अर्थात 10व्या दिवशी विजयादशमी असतो, ज्याला आपण दसरा म्हणून साजरी करत असतो. यंदा 22 सप्टेंबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला नवरात्री साजरी करायची आहे आणि 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. आई भगवतीची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ. खरं तर 4 नवरात्र असतात, 2 गुप्त नवरात्र असतो आणि आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र जोरदार साजरी करत असतो. त्यातल्या त्यात शारदीय नवरात्र म्हटलं तर महिलांचा अतिशय आवडतीचा सण, कारण ह्या वेळेस आपल्याला आई भगवतीची, आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपल्या घरात जेव्हा शारदीय नवरात्र येते तेव्हा ना काही नियम आहे ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. ते नियम कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण कुळदेवीची सेवा करणं थोडं तर त्याच्यासाठी काही काही नियम आहे आणि हे नियम अर्थात आपण वर्षभर आपल्या घरात पालन करणं शक्य होत नाही, कारण कितीही म्हटलं तरी आपली मनुष्य जन्म आहोत, कधी ना कधी नियमांचं उल्लंघन करणं किंवा अपशब्द बोलणं ह्या गोष्टी घडतातच. पण या शारदीय नवरात्रीच्या कालावधीमध्ये अर्थात आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवेचा एक प्राण म्हटला जातो तो म्हणजे घटस्थापना. तर अर्थात तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आता घटस्थापना कशी करावी त्या संदर्भातली माहिती आपण नंतर बघूया. पण तुमच्या घरात भले घटस्थापना तुम्ही करणार असाल किंवा नसाल, काय होतं ना ताई, आमच्या सासूबाईंकडे घटस्थापना केली जाते, मग आम्ही करू शकतो का? तर त्याच्या आधी बघा, तुमच्या घरात घटस्थापना केली जाणार असेल तर अर्थात देवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच लोकांना तर अजूनही त्यांची कुळदेवी माहिती नाही आहे. खरं तर तुम्ही तुमची कुळदेवी जरी तुम्हाला माहिती असेल पण तीच तुमची कुळदेवी आहे का? तुमच्याकडनं तुमच्या कुळदेवीची व्यवस्थित सेवा घडते का? बऱ्याच घरात कुळदेवीचा फोटो नाही आहे, टाक नाही आहे. जर तुम्ही वेगळे निघाले असाल तर आवर्जून तुम्ही टाक करून घ्या. आता टाक म्हणजे काय, तर आता इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसताय त्याला टाक म्हणतात, जे चांदीचे बनवले जातात आणि अर्थात प्रत्येक घरात टाक असणं महत्त्वाचं आहे. ताई आमच्या सासूबाईंकडे टाक आहे, आमच्याकडे टाक नाही आहे आणि आम्ही करू पण शकत नाही कारण आम्ही एकुलते एक आहोत. तर मग अशा वेळेस तुम्ही टाक नाही करू शकत कारण तुम्ही एकुलते एक आहात. पण तुम्हाला जर दीर असेल तर अर्थात तुम्ही तुमचे सेपरेट टाक करून घ्यावे. भले तुम्ही काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला आहे आणि तुमचं मूळ घर जर गावाकडे आहे तर मग तुम्हाला टाक करायची गरज नाही, कारण तुम्ही कामानिमित्त आहात. पण मग तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो असणं ना खरंच महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या घरात जर कुळदेवीचा फोटोच नाही आहे मग त्या घरात अडचणी प्रचंड वाढत असतात. त्या घरात कितीही देवाचं केलं तरी पण आपले कामं मार्गी लागत नाही, कारण घरातच कुळदेवी नाही आहे जी कुळाचा उद्धार करते, जी कुळाचं रक्षण करते. तर अशा आपल्या कुळदेवीला घरात स्थान असणं, तिचा मानपान असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, होम हवन, त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच असतात. त्याच्यामध्ये श्रीमंत गरीब हा कुठलाही भेदभाव न करता, ताई मी विधवा आहे, मी सेवा करू शकता, असे प्रश्नच विचारायचे नाही. आपण आपल्या आईचे लेकरं आहोत. विधवा म्हणजे ती ब्रह्मचारिणी असते आणि प्रत्येक स्त्री आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा तिला अधिकार आहे. मग ते ग्रंथ असो किंवा दुर्गा सप्तशती पाठ आहे, देवीची ओटी भरणं असो किंबहुना कन्यापूजन असो, तुम्ही सगळं करू शकता. तुम्ही होम हवन तुम्ही सगळं करू शकता. कुठलंच बंधन नाहीये. कुठल्याच देवाने असं सांगितलं नाही आहे की तू ब्रह्मचारिणी आहे किंवा तू विधवा आहे आणि तू माझी सेवा करायची नाही. हे चुकीचं आहे. आपणच लोकांनी लावलेले एकमेकांना आरोप प्रत्यारोप आहे की तू असं आहे मग तू सेवा करायची नाही. जोपर्यंत आई जिवंत असते तोपर्यंत सगळ्या सेवा करू शकते. दुसरं येतं महत्त्वाचं की भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, पण तुम्ही अर्थात तुम्हाला आपल्या घरात ना घटस्थापना असो किंवा नसो, नवरात्रीमध्ये ना दिवा लावायचा असतो. 9 दिवस तो अखंड तेवत राहील असा दिवा लावायचा असतो. भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, तुम्ही कमीत कमी एक तरी कन्यापूजन करा. भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, तुम्ही घरात हवन करा. भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करा. नक्कीच घटस्थापना मूळ घरात होत असेल, काही कारणाने तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या घरात सेवा करा. कारण प्रत्येकाच्या घरात त्यांची कुळदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. 8 दिवसामध्ये आपली कुळदेवी आपल्या घरात आलेली असते आणि तिची जास्तीत जास्त सेवा होईल हे याची जबाबदारी प्रत्येक स्त्रीची आहे. अर्थात ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मांसाहार, धूम्रपान, मद्यपान वर्ज्य. ताई माझी मुलं दुसऱ्या गावाला राहतात, त्यांनी केला तर चालेल का? अजिबात नाही. तुमच्या घरात तुमची कुळदेवी असणार आहे, तुमच्या घरात तर तुम्ही करणार नाही, पण जो जरी तो दुसऱ्या गावाला असेल त्याला सांगायचं की दसरा होईपर्यंत तू अजिबात मांसाहार वगैरे करायचं नाही. हे नियम आहे जे तुम्ही घरातल्यांना एक शिस्त लावायची की जेव्हा घरात कुठले कार्यक्रम असतात, देवाचा कुठला जागर असतो, आई भगवतीची सेवा असते, तर हे नियम आहे जे प्रत्येकाने पाळलेच पाहिजे. त्याच्याबरोबर येतं अर्थात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य आहे. भले तुमच्या घरात घटस्थापना होणार आहे किंवा होणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये करायचं आहे. ताई आम्ही संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहोत, तरीही तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती वास करते. ताई आमच्या घरात घटस्थापना केली जात नाही, मग आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं का? हो, तरी सुद्धा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा, कारण भले घटस्थापना होत नाही होत, पण प्रत्येक स्त्री ही काही ना काही सेवा करत असते. मग ते सिद्धकुंजिका आहे किंवा दुर्गा सप्तशती पाठ आहे, कुंकुमार्चन आहे, अशा असंख्य सेवा आहे ज्या आपल्याला करायच्या आहे. मग त्याच्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे.
त्याच्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर पहिल्यांदा तुम्ही घटस्थापना करणार असेल तर देवीचा टाक असणंही तेवढं महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात देवीचा टाक आहे का? बऱ्याच घरात ना टाक नाही आहे, मग त्या काय करता, सुपारीवर देवी बसवता. पण खरं तर तुमच्या घरात जर तुमच्या घरात सासूबाईंचे वेगळे टाक असेल आणि तुम्हाला जर दीर असेल, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर नक्कीच तुम्हाला टाक करायचं असेल तर तुम्ही आवर्जून टाक करावा आणि नाही शक्य होत तर तुम्ही सुपारीवर देव बसवले तरी चालतं, पण टाक असणं ना खूप महत्त्वाचं आहे. आता काय होतं ना, घटस्थापना केली की काही घरात अशी प्रथा आहे, सगळे जे देव आहे मग त्याच्यामध्ये खंडेराव महाराज, कुळदेवी, भैरोबाचा टाक, सगळ्या टाकांना घटी बसवली जातात. मला सांगा, शारदीय नवरात्र उत्सव ही कुळदेवीच्या सेवा करण्यासाठी आहे. आपण चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये आपण खंडोबाचा टाक घटी बसवत असतो. काही घरात घटी बसवतात, काही घरात फक्त चंपाषष्ठी साजरी करतात. मग शारदीय नवरात्रीमध्ये आपण चंपाषष्ठीसारखी खंडोबाचा टाक का घटी बसवावा, किंबहुना त्याच्याबरोबर भैरोबाचा टाक का घटी बसवावा? घटी बसणं ही फक्त कुळदेवी घटी बसलेली आहे, खंडेराव महाराज, भैरोबाचा टाक हे घटी बसत नाही. काही काही लोक तर 9-9, 10-10 दिवस देवपूजा पण करत नाही. मला सांगा, कुळदेवी घटी बसलेली आहे, गणपती बाप्पा घटी नाही बसले, महादेव घटी नाही बसले, अन्नपूर्णा माता घटी नाही बसलेली आहे, त्याच्याबरोबर महाराज घटी नाही बसलेले आहे. त्यांची देवपूजा करणं, त्यांची सेवा करणं हे अनिवार्य आहे. 10-10 दिवस जर तुम्ही तुमच्या घरातल्या देवांना अंघोळ घालत नाही, स्नान करत नाही, त्यांची पूजा अर्चा करत नाही आणि इकडे तुम्ही कुळदेवीची भरभरून सेवा करता, काय तुम्हाला दोष लागणार आहे? कारण इकडे सेवा चालू आहे पण इकडे बाकीच्या देवांना तुम्ही अंघोळ नाही घालत, त्यांची पूजा अर्चा नाही करत, मग इकडे सेवा केल्याचं तुम्हाला फळ मिळत नाही, उलट तुम्हाला दोष लागतात. म्हणून फक्त कुळदेवीच्याच टाकाला घटी बसायचं असं ताई आमच्याकडे रूढी परंपरा आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं पालन करावंच लागतं. कधी कधी असं होतं की सासूबाई म्हणतात की नाही नाही आमच्याकडे जी पद्धत आहे तीच आम्ही करणार आहे, भले ती चुकीची असो किंवा बरोबर असो, आपल्याला ते माहिती असतं, पण तरी पण आपण काही बोलू शकत नाही. मग अशा वेळेस देवाची तुम्ही माफी मागून घ्यावी, पण बाकीच्या देवांची पूजा करणं, त्यांना स्नान घालणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये सगळ्या देवांना आंघोळ करायची. अर्थात तुम्ही टाक हलवू शकत नाही, किंबहुना आता काही घरात तर असं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की खंडेराव महाराज पण घटी बसवता, ते टाक तुम्ही हलवू शकत नाही, मान्य आहे, जे तुम्ही चुकीचं करताय, पण तरी पण काही काही वेळेस आपण कितीही म्हटलं तरी घरच्यांच्या अगेन्स्ट आपण जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस ते राहू द्या, पण बाकीच्या देवांना नक्कीच तुम्ही आंघोळ घालावी. त्याच्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की घटस्थापना कशी करावी, कुठले मंत्र, स्तोत्र, आचमन योग्य पद्धतीने घटस्थापना व्हावी या संदर्भात सुद्धा माहिती घेऊन व्हिडिओ येणार आहे. आता घटस्थापना, आई भगवतीची सेवा, त्याच्यामध्ये येतं ते उपवास. उपवास हा नवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. उपवास कोणी करावा?
स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी कोणीही आई भगवतीची सेवा करू शकतो, उपवास करू शकतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ताई मी प्रेग्नेंट आहे, मी 9 दिवसाचे उपवास करू शकता का? जगाच्या पाठीवर तुमचं बाळ महत्वाचं आहे, तुम्ही महत्वाचे आहे. 7वा महिना आहे, तुम्ही सेवा करू शकता, पण उपवास धरायचा अट्टहास का करावा? 9 दिवस उपवास धरायचा नाही, कारण भगर, खिचडी हे पदार्थ ॲसिडिटी आणतात आणि आपल्याला त्रास, आपल्या गर्भात असणाऱ्या त्या बाळाला पण त्रास. 1 वर्ष उपवास नाही केला तर देवी तुम्हाला शिक्षा देणार नाही आहे, उलट ती तुमचं रक्षण करण्यासाठी, तुमच्या कुळाचा उद्धार करण्यासाठी ती आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही देवीची पूजा करावी, सेवा करावी, पण उपवास करण्याचा अट्टहास अजिबात करू नये. त्याच्याबरोबर येतं काही ठिकाणी बघा किंवा आपण पहिल्या माळीला आपण उपवास धरतो, दिवसभरासारखा उपवास धरायचा असतो, दुसऱ्या दिवशी तुम्ही अन्नग्रहण करू शकता. आणि अष्टमीला उपवास धरायचा असतो, जो नवमीला सोडता. काही ठिकाणी असं असतं की अष्टमीला उपवास धरता, जो नवमी किंवा दसऱ्याला सोडता. तुमच्या घरात जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. काही ठिकाणी असं असतं की 9 दिवसाचे उपवास करता, काही दिवस उठता बसता उपवास ज्याला म्हणतो की पहिल्या माळीला धरायचा, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या माळीपर्यंत तुम्ही अन्नग्रहण करू शकता. नंतर आठव्या माळीला उपवास धरायचा आणि काही ठिकाणी नवव्या माळीला घट उचलला जातो, घट हलवला जातो, तर काही ठिकाणी दहाव्या माळीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो. मग तुमच्याकडे जर नवव्या माळीला घटस्थापना घट हलवला जातो तर नक्कीच तुम्ही तेव्हा उपवास सोडावा, किंवा दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवायची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घटाचा उपवास सोडू शकता. तर हे प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. पण मी प्रेग्नेंट आहे, उपवास धरायचा अट्टहास करायचा नाही. आता आपण जेव्हा देवाची सेवा करत असतो ना, त्याच्यामध्ये 9 दिवस बऱ्याच घरात असं असतं की मुलं, मुली, बायका चप्पल घालत नाही. आता हा सेवेचा प्रत्येकाचा एक श्रद्धेचा भाग आहे. काही काही महिला ज्या चप्पलचा त्याग करतात, चामडाची वस्तू घालत नाही. आता नवरात्री म्हटलं तर 9 रंग येतात आणि त्या 9 रंगाच्या साड्या आपण घालत असतो, देवीची पूजा करत असतो. पण देवीचा पाठ करत असताना, देवीची पूजा करत असताना अर्थात काळा रंग वर्ज्य आहे, काळा रंगाचं काहीच घालायचं नाही. आणि खरं तर कुठल्याही देवाची उपासना करताना काळा रंग निषिद्ध मानला गेला आहे, म्हणून काळ्या रंगाची साडी वगैरे काहीच घालायचं नाही. बाकी तुम्ही कुठलाही रंग घालू शकता. आणि चामडाची वस्तू सुद्धा घालू नये. भले तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ, सिद्धकुंजिका पाठ, कारण बरेच जी काही महिला सॉरी पुरुष मंडळी आहे तर ते बेल्ट वगैरे वापरतात, तर चामडाचा वापर शक्यतो टाळावा की जेणेकरून दोष लागणार नाही आणि सेवेचं फळही तुम्हाला मिळेल. जेव्हा नवरात्री येते, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरात वास करत असते, तर त्याच्यासाठी आवर्जून घरात कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, शिवीगाळ होणार नाही, भांडण होणार नाही, मारामारी होणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कधी कधी अशा घटना घडतात की आपल्या मनाविरुद्ध असताना एक तर उपवास असतो, त्याच्यामध्ये देव आपली बरीचशी परीक्षा बघत असतो आणि त्या कालावधीमध्ये अपशब्द बोलणं, अपशब्द ऐकणं खरं तर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये फक्त चांगलं चांगलं बोलणं, याच्या पलीकडे चांगलं चांगलं ऐकणं पण तेवढं महत्त्वाचं आहे. आपलं सगळं तन मन धन हे फक्त आई भगवतीच्या सेवेमध्ये आपण लीन, सॉरी, तर आपण सगळं आई भगवतीच्या सेवेमध्ये तुम्ही लीन करावं. घरात भांडण कटकट होणार नाही याची तंतोतंत काळजी घरातल्या कुलस्त्रीनेच घ्यायची असते. एखादा व्यक्ती असतो, विघ्न संतोषी असतो, जो नेहमी कटकट करत असतो, मग अशा वेळेस त्या व्यक्तीपासून आपण स्वतःही लांब राहावं, घरच्यांनाही लांब ठेवावं. कारण तुमच्या घरात जर कटकट झाली तर घरात तुमची कुळदेवी बसलेली आहे, याचं भान प्रत्येकाने ठेवावं. फक्त स्त्रियांनी सगळं करावं असं नाही आहे, पुरुषांनी सुद्धा याचं भान ठेवणं महत्त्वाचं आहे. काही काही घरात खूप छान पद्धत आहे की स्त्रियांना उपवास करणं शक्य होत नाही तर घरातला कर्ता व्यक्ती 9-10 दिवसाचे उपवास करतो. मग अशा वेळेस सुद्धा घरात शांतता राहील, घरात कटकटी होणार नाही. याचं पालन करणं, याची काळजी घेणं हे सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. आता उपवास कोणी करावा, जसं मी तुम्हाला सांगितलं की उपवास कोणीही करू शकतो, सगळे आई भगवतीची सेवा करू शकता. आता काय होतं तुम्हाला सांगू का, घटस्थापना आहे 22 तारखेला. मग 22 तारखेला ताई माझ्या मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी डबल आंघोळ करून मी घटस्थापना. आता काही काही घरात असं असतं की ताई आम्हाला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग आम्ही घटस्थापना करू शकतो का दोनदा आंघोळ करून? तर बघा काही ठिकाणी असं असतं की 4 दिवस तंतोतंत पाळता आणि 5व्या दिवशी तुम्ही सेवेला सुरू करू शकता. आणि काही घरात असं असतं की 4 दिवस तुम्ही पालन करू शकता, चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून तुम्ही पूजा करू शकता. पण मला असं वाटतं की तुम्हाला जर मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडनं, तुमच्या सासूबाईंकडनं, तुमच्या मुलांकडनं तुम्ही घटस्थापना करून घ्यावी. ताई घरात कोणीच करणार नाही, मग अशा वेळेस तुम्ही गुरुजींना बोलून त्यांच्या हातून तुम्ही घटस्थापना करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. नंतर म्हणजे मग मासिक धर्माचा 5वा दिवस आला की तुम्ही नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण जर घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला तिसरा आणि चौथा दिवस असेल तर तुम्हाला घटस्थापना नाही करता येणार, मग तुम्ही दुसरं कोणाकडनं तरी तुम्ही घटस्थापना करू शकता. पण काय होतं ताई, आम्हाला मासिक, मला म्हणजे ह्या नवरात्रीमध्ये मासिक धर्म आला समजा आपल्याला अचानक दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या माळीला, मग काय करायचं, मग 4 दिवस ते पाळायचं आणि घटस्थापना करतानाच अशा ठिकाणी करायची की आपली सावली पडणार नाही. किंबहुना मग दुसरे घरातले असेल मग त्यांना सांगायचं की बाबा तू घटाला थोडं थोडं पाणी घालायचं. आता बरेच लोक इतके भरभरून पाणी घालतात की त्या घटाला बुरशी लागते. त्याबद्दल पण माहिती सांगणार आहे की घटाला पाणी जेव्हा अर्पण करत असाल तेव्हा थोडं थोडं पाणी अर्पण करावं. आता वातावरण तेव्हाचं कसं असेल सांगू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही घटाला पाणी अर्पण करत असता तेव्हा थोडं थोडं पाणी अर्पण करावं, भरपूर पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि घरच्यांना सांगायचं की तुम्ही दिव्यामध्ये जी काही वात लावली आहे त्या वातीकडे लक्ष द्या, त्या वातीमध्ये तेल टाका, जी काही काजळी असेल ती काढून घ्यावी, ज्या काही माळी आहेत त्या अर्पण कराव्या. मग एवढ्या 4 दिवसामध्ये तुमची मुलगी असेल, तुमचा पती असेल तर त्यांच्याकडनंही तुम्ही सेवा करू शकता. त्यांना म्हणा की एवढे 4-5 दिवस तू ॲडजस्ट कर, नंतर तुम्ही सेवा करू शकता. या पद्धतीने. आता ताई आम्हाला सुतकच आलं आहे, म्हणजे काय होतं ना, आता समजा अगदी 22 तारखेला, आता सुतक पण काही ठिकाणी 1.25 महिना पाळता, काही ठिकाणी 13व्या नंतर सुतक फिटतं. आता तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती मृत पाहून जर 14-15 दिवस झाले आहेत तर अर्थात तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण तो सुतक फिटलेलं असतं. पण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. आता तुमच्याकडे जर तुम्ही सुतकात असाल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. हो, पण जर तुमचं सुतक संपलं असेल तर तुम्ही घटस्थापना बिनधास्त करू शकता. आणि अशा वेळेस जर समजा देव न करो ह्या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापना केली आहे, पण जर तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेस लोक डायरेक्ट घट उचलता आणि मंदिरात जाऊन ठेवता, हे पूर्ण चुकीचं आहे. घट हलवायचं नाही. मग अशा वेळेस शेजारच्यांच्या कोणी लोक असतील आपल्याला मदत करणारे, त्यांना सांगायचं की बाबा एवढे 7-8-10 दिवस तूच पाणी अर्पण कर, तूच नैवेद्य दाखव, तूच हार वगैरे अर्पण कर आणि नंतर शेवटच्या दिवशी तुम्ही गुरुजींच्या साहाय्याने तुम्ही घटाचं विसर्जन करू शकता. पण लगेच घट उचलून मंदिरात जाऊ द्यायचा नाही, हे तुम्ही चुकीचं काम करता आणि याने कदाचित बरेच दोष लागतात आपल्याला. हा, पण जर तुम्हाला सुतक नंतर आलं तर तुम्हाला घट हलवायचा नाही आहे, तो तसाच तुम्ही घरात ठेवू शकता. पण जर तुम्ही सुतकातच आहात तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. त्याचा एक नियम आहे ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. ताई आमच्याकडे मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे, नुकतीच मुलीची डिलिव्हरी झाली आहे, किंबहुना ती आहे आता त्याच वेळेत तिची तारीख आहे, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस बघा, मुलीचा विटाळ आपल्याला लागत नाही, उलट मुलीला आईकडचा विटाळ म्हणजे आईकडचं सुतक लागतं. जर आपल्या माहेरचं कोणी वारलं तर आपल्याला 3 दिवसाचं सुतक असतं मुलीला. पण तुमच्या घरात जर मुलगी डिलिव्हरी झालेली आहे तर तुम्हाला तिचं काहीच नाही आहे, तिचा विटाळ तुम्हाला नाही आणि हा गोड विटाळ असतो, तुम्हाला तिचा विटाळ अजिबात नाही आहे. तिची खोली वेगळी असते, तुमच्या घटस्थापनेची खोली वेगळी असणार आहे आणि काहीच होत नाही. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे, फक्त दुसऱ्या खोलीमध्ये मुलगी येता कामा नये तेवढी काळजी आपण प्रत्येकजण घेत असतो. म्हणून माझी मुलगी डिलिव्हरी झाली आहे आणि अगदी 4-5 दिवस झाले आहे, काही नाही, तुम्ही घटस्थापना करा, कारण जो काही विटाळ लागणार आहे तो मुलीकडच्यांना लागणार आहे, तुम्हाला याचा काहीही विटाळ वगैरे लागणार नाही. या पद्धतीने. त्याच्याबरोबर आता काही पॉईंट मी लिहून घेतले आहेत ते तुम्हाला सांगते. काय होतं ना, नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना बरेच लोक मूळ पीठावर जातात. बघा, खरं तर आपल्याच घरात आपली कुळदेवी आलेली असते, मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास अजिबात करू नका, कारण तुमची कुळदेवी तुमच्याच घरात आलेली आहे. तर त्या मूळ पीठावर एवढी प्रचंड गर्दी असते आणि खरं तर आहे ना, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना घटस्थापना जिथे होते तिथे घराला कुलूप लावायचं नाही. आता कुलूप लावायचं नाही याचा अर्थ तुम्हीच गावाला जायचं नाही. दिवसभरात तुम्ही कामानिमित्त बाहेर जाऊ शकता, कुलूप लावू शकता, पण अगदी रात्रभर ते घर बंद असेल असं नाही. तुम्ही त्या घरात असणं महत्त्वाचं आहे.
भले तुम्ही दिवसभर तुमच्या घरात सगळे वर्किंग आहात, तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही घरात थांबू शकत नाही, तुम्हाला बाहेर जाणं महत्त्वाचं आहे. दिवसभर तुम्ही कुलूप लावू शकता, मग जाणारा येणारा त्या वातीकडे, त्या काही दिवा लावला आहे त्याच्याकडे लक्ष ठेवतो तो, पण संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरात येणं महत्त्वाचं आहे. म्हणून मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास करायचा नाही, की किंबहुना गावाला पण जाण्याचा अट्टहास करायचा नाही. आणि जरी गेलात तरी पण लगेच परत येणार, मुक्काम करणार नाही, याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. कारण काय होतं ना, मग दिवा लगेच शांत होऊन जातो आणि आपल्या घरात आपली कुळदेवी आलेली आहे, तिचा मानपान करणं, तिची सेवा करणं हे प्रत्येकाचं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून आपणच आपल्या घरात राहून देवीचा मानपान करायचा आहे आणि देवीची सेवा करायची आहे. आता समजा ताई आमच्या घरात माझी सख्खी जाऊबाई डिलिव्हरी झाली आहे किंवा चुलत जाऊबाई डिलिव्हरी झालेली आहे आणि घटस्थापनेचा अगदी चौथा पाचवा दिवस आहे, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस सुद्धा तुम्हाला तो विटाळ लागलेला असतो, कोणाला तरी बोलून किंवा गुरुजींना बोलून, शेजारच्या ताईंना बोलून त्यांच्याकडनं रोज पाणी टाकून घ्यावं, घटाची पूजा करून घ्यावी आणि नंतर मग तुम्ही गुरुजींच्या मदतीने घटाचं विसर्जन करू शकता या पद्धतीने. पण मग कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे, मग मी घटस्थापना नाही करायची का, असं करायचं नाही. किंवा कोणीतरी वारलं आहे, मग तुम्ही जर सुतकात असाल तर तुम्हाला तेव्हा ती घटस्थापना नाही करता येणार, कारण ते सुतक असतं आपल्याला आणि ते कितीही नाही म्हटलं तरी ते पाळावंच लागतं आपल्याला. मग अशा वेळेस तुम्ही नामजप करू शकता, आई भगवतीची तुम्ही सेवा करू शकता, पठन श्रवण मनन करू शकता. एवढंच की देवीजवळ जाऊन ग्रंथपठन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होणार नाही. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये केस कापणं, दाढी करणं, मिशी करणं, व्हॅक्सिंग करणं ह्या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहे. माणसाने सात्विक राहावं आणि भले तुम्हाला उपवास आहे किंवा नाही आहे, तामसी भोजन घेऊ नये. म्हणजे खरं तर शक्य असेल तर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये ना तुम्ही कांदा लसणाचा सुद्धा त्याग करा. ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, भले आता माझा उपवास नाही आहे, मी दुर्गा सप्तशती पाठ करते, पण मी कांदा लसूण वर्ज्य करण्याचा प्रयत्न करते आणि तो होतोच माझ्याकडनं की मी खातच नाही. ज्याबद्दल की डाळी वगैरे सगळं मी खाते, फक्त तामसी पदार्थ माणसाने वर्ज्य करावं, कारण ती तामसी वृत्ती आपण होते. आणि आपण बघितलं आहे दुर्गा सप्तशती ग्रंथात की तामसी पदार्थ असो किंवा माणूस त्या पद्धतीचा बनत असतो आणि आपण आई भगवतीची खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर ह्या गोष्टी पाळण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.